उघडू तर दे ग बाई. थांब की थांब की थांब, काय आगाव करते ग तू? अरे थांब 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 थांब, देणार सगळ्यांना त्यांना. चल चला चला चला, थांब थांब, धडपड थांब. हा झाले तयार. परी आज शाळेला सुट्टी घेतली. परी 4 दिवस झालं जेवायला येत नाही तिला, भात बेत असलं चालू आहे तिचं, त्यामुळे हे दवाखान्याला घेऊन चालले ते. होय वा, काय होतंय दोन्ही दाडाचा प्रॉब्लेम सांगा. आणि हलणारी हलणारी कॅप काढतात का काय करतात विचार करू बाबांना आत नाही.
काय एक कॅपचा एक एक कॅप आहे दुसरे.
साधे
दुखते का हलते?
सांग मग काय असेल ते. सोडून नाही रे येतात शाळेत काय. चल असे पाणी पाजायचंय. रामफळ हळूहळू मोठे व्हायला लागलेत. यावर्षी रामफळाची वाढ इतकी झाली ना आणि दिसत नाहीत, इतके पानामध्ये दडून बसलेत. आणि पुढच्या वर्षी मी रामफळा झाडच काढून टाकणार आहे, कारण की रामफळाचं झाड खूप अडचण करते ह्या पत्र्याला. किमान ना महिन्यातून एकदा तरी आईकडनं तेल मी लावून घेतेच घेते. किती जरी आपण व्यवस्थित तेल लावलं तरी मला ते लावल्यासारखं होत नाही. आणि आई लावली की मला वाटते 8-10 दिवस अगदी केस मौसूत राहतात. जेव्हा मी माझ्या माहेर जाते ना तेव्हा पण मी आईकडनं लावतेच लावते, तेव्हाही अगदी अशीच फिलिंग येते, आता आई लावतात तशीच. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर संध्याकाळचे बघा 4:30 वाजले. सगळं पूर्ण अंगण बाग सगळं पूर्ण स्वच्छ केली. मच्छरासाठी पण असंही मला सवयच आहे, किती जरी काय जरी झालं झाडून काढल्याशिवाय अजिबात चैन पडत नाही बागेतलं. तर आणि शेळ्यांना पण एका बाजूला बांधून घेतले. तर 2-3 दिवस झालं ते लावा लावा बोलते, आणि त्यात काल डोकं पण धुतलं होतं, म्हटलं चला आता आईकडनंच लावावं. जसं आपण लावतो ना त्यापेक्षा जरा चांगलं लावतात म्हातारी माणसं, मुळा मुळाला तेल अगदी ना छान लावतात आई तेल. तर त्यांच्याकडनं तेल लावून घेतलं आणि विचारलं. भांडी होती थोडी, भांडी पण घासलं. आज परी घरात होती तर तिला थोडंसं मोमो खायला सांगितलं होतं. 4 दिवस जर तिचं पोटच भरत नव्हतं दातामुळं. जी कॅपचं तिचं दात होतं ती काढलं, अजून एक दाढ हालत होतं तर ती अजून म्हणजे त्याचं जवळ आलं नाही आहे ते पडायचं, पण ते दुखायला लागलंय, दाडाखाली दाढ यायला लागलं, त्यामुळे तिला जास्तीचा त्रास व्हायला. आणि मग तेवढं कसं दुखते, एवढं कसं दुखते दात हालायला लागल्यावर, पण ज्याला दुखणं त्यालाच कळते आणि दवाखान्यात गेल्याशिवाय काही कळत नाही. तिला थोडंसं उपीट करून दिलं, डॉक्टरने थोडंसं वरण भात खायला सांगितलंय, वरण भात पण करा म्हटलं. आणि बागेमध्ये स्वच्छता करताना थोड्या मिरच्या दिसल्या. बघा मिरच्या थोड्या असो किंवा जास्त असतो, पण दारासमोर लावलेल्या मिरच्या खरंच खूप उपयोगाला पडतात. जसं की बघा फ्रेश कधी पोहे करताना, खिचडी करताना पटकन घेऊन यायला खूप आनंद होतो. म्हटलं तळे मला मिरच्या ना मीठ न लावून ना नकलून तळायच्या आहेत, तर खूप छान त्या मिरच्या लागतात जेवणासाठी तोंडी. किंवा मी त्याचं ना मिरचू तर करेन, थोड्याफार जास्त निघाल तर मिरचू करते, कमी निघाल तर तळणार आहे. आणि बागेत पण ना भोपळा पण आहे, तर भोपळा पण मला काढायचा आहे. भरपूर अशी भोपळे आहेत. आणखी भोपळ्याचं निम्मा अर्ध मी वेल काढलंय, कारण की खूप अति पसरलं होतं, खूप मग गचपण होऊन जाईल म्हणून काढलं होतं, तरीही भोपळे परत लागलेत. आणि तुम्हाला सांगते, जेव्हा साफसफाई करत होते ना त्यावेळेस खूप छान अशी पपई भेटली, अगदी ताजी गरगरीत अशी पपई आहे. सईला खूप आवडतं. आणि एक भोपळा पण मी काढला होता, तर हे असा भोपळा, तर आणखीन भोपळे दिसले, म्हणलं ते पण सगळे भोपळे काढून घ्यावं. चल भोपळे काढा, चला एक हे घेते मी मिरच्याला प्लेट आधी. चल मम्मी एवढं मोठ्या भोपळ्याला भोपळा मागला,
आई ग, हा
एवढं मोठ्या भोपळ्याला थांब बरे, तू गचपणा पिऊ नको, लय गचपण झालं.
हिथं आहेत की ग,
हे तेवढं मोठं नको, एवढं निबर
काय करणार त्याचं?
द्यायचं ह्याला त्याला.
भाजी नाही,
मग काय करते? हा?
खीर.
नाश्त्याला पराठा करू काय?
खीर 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 कर, मला खायला येते.
खीर करू काय? खीर व्हय?
ओ मागे काय हा किती हे काय माग
कुठं काय? होय की अगं, छुपा रुस्तम, छुपा रुस्तम. मम्मूला भोपळा पाहिजे पण लांब आहे गाव.
ए मग म्हणा म्हणा बघ, म्हणा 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 बघ, म्हणा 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 म्हणा.
सांबर करते मम्मू. काय ग
म्हणू
मना मना म्हणजे कोण? पर खाली बघा दुसरी मिळाली ह्याची.
वर गेल लकीला बघून. आई लकीला बघून वर
जाईल ह्याच्यात पाय.
तेच म्हणून जरा सावधानीनं करायचं काम.
तिकडे ह्या बाजून बघू.
हा अहो, मी उगाच इथं अडकून बसली. हो ग,
ये उचलून घ्यायला पण येत नाही, तू पण जाईल.
ही खाली असं का ठेवलं?
नको नाही पकोडे.
गपकी.
परी लय भोपळे आहेत, पण मी काय जात नाही.
कुठे सांग, मी काढते.
नको बाबा, काय करायचे, काय लढले इथे खाली निबर होऊन गेले.
हड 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 हड.
नको बाबा, काट्यातच नको पडू.
हा तिकडनं येत. किती मोठे मोठे आहे ती, इथपर्यंत आले बघ ना.
तर फक्त काय ग आपल्या जाईला.
आय जाईला ती काढ भोपळ, भोपळ काढ.
एवढं भोपळा काय करते?
काढ ग.
भाजी बी आवडत नाही.
नाही खीर कर.
जाईला जाईला वैरण.
आई आता खीर कर.
चार भोपळे आहेत.
हा
जाईला वैरण.
हा, ती तर एक तर काढतो तो मागता तुझा. टाकू का तिकडं? बीळ किती मोठी आहे ती ग बीळ.
मिरची सगळीकडे झाली.
इथं कुठं जर लपून बसला असेल तर.
मग नागपंचमीला माहित आहे ना?
हा, दोन तीन, दोन का तीन ग? एक शोधायला गेलं, दुसरं बाहेर आलं, नंतर एक दुसरं बाहेर आलं, तिसरं काय आलं नाही. आई एक पिसाळ.
परे तू काढ म्हटली काढले.
दोन एक सात. ती एक काढ, वरचा एक आता.
नको बाय, नको बाय, मला लय भीती वाटायला लागली. पळायला यायचं नाही माहितीये का तुला? ते घे, आपल्या जायचं वैरण तेवढं घे.
वैरण.
जायचं पोहे नाश्ता.
हा, पोहे होक.
आले बाई.
हळू.
परू परू बाय परू.
ती एक काढायचा नव्हता आई, वरपर्यंत गेलाय.
नको, वरचं काय नको. भोपळे तर निघाले 4-5 आणि सकाळ एक काढलं होतं. शेजार धर्म आपला असा एवढे भोपळे घेऊन करायचं तरी काय. म्हटलं चला, अगदी माझ्या शेजारी जे घर आहे त्यांना एक दिला आणि मला गावात आणि इकडे तिकडे पण भोपळा द्यायचा होता. आणि भोपळा म्हटले की सगळे हलवा वगैरे करून खातात. थंडीमुळे यायला लागले आता.
तू तिकडं आहे, तिथं आहे ती, तिथं आहे ती, तिथं आहे ती, इथं आहे ती.
निघेल, निघेल तेवढं निघेल, निघेल तेवढं निघेल.
पाव किलो.
हे एवढं काय होतं गं? घरगुती मिरच्या आणि मळ्यात लावलेल्या मिरच्यांचं जे पोषण असतं ना ते वेगळंच आणि इथली माती वेगळी असते. आणि यावेळेस कमी पाऊस आणि परत नंतर
आई, इथं मिरची, उलटी मिरची.
कुठे? काय?
अग इथं उलटी मिरची.
वांग पण लागलेत बा आता, बारीक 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 बारीक. थंडीने वांगे.
आई, इथं किती मिरची आहे त्या, तू काढलं नाही त्या.
आज दीदीला गाडीत करमत नाही. हम्म? एकटीच येते दीदी.
इथं किती आहे त्या ग?
काढ ग तुझ्या वरणाला कढीपत्ता घेते आता.
धर. नाही, खीर करणार आहेस?
आज?
मग.
आज करू का उद्या करू?
आजच कर ग. ओके, जायची आई.
इष्ट काढायला चांगले असतात. ओके ताई, बघ खाली बसून तोड वाटलंस. म्हणजे पपई तोडली होती का नाही ह्या झाडाची, आता सईबाई आली का नाही कट करायचं, तिला आवडते. अजून 8 दिवसात ही पपई येते.
मला इतकं नाही आवडत.
दीदीला आवडते. या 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 या, तुला खाऊ देते, या या.
या या.
बघून वरडाले साळू इकडे या, खाऊ देते या. खो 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 प प प प प ये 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 लवकर या.
इथे.
आयर आयर सोडून येणार नाही, तिची आई तिकडं बांधले ग.
या या जाई या.
अगं बाई, खूप परी इथं आले घुशीचं बीळ.
शेळीच्या गोट्यात आहे तर.
कसं करायचं आणि काय करायचं?
गोट्यात आहे आई, मोठे मोठे.
हम्म?
मी तोडते की राहू दे, नाही तोडत.
तोडते की मी पण, तुला तोड वाटायला खरं होय. डोळ्यात हात बीत घालशील. इकडे नाही ते नाही नाही छोटं आहे दरे.
नाही काय.
इथे पिल्लो राहिलंय.
मग इथं आहे ते अजून बघ. ह्या राहतील ना मग.
घे.
किती दिवस झाले मी बघते.
अगं मध्ये आधी मध्ये तोडले मी बाळा, खिचडी करताना ही ती फ्रेश. तुझ्या मागं पण आहे ते बघ झाडांना.
काय एवढी एवढी झाड.
त्याच <laughs> हे झालंय,
आई, तिथलं झाड बघितलं का? छोटीशी मिरची
त्यांचं वय झालंय आता फळं द्यायचं, पण वाढ झाली नाही.
हा.
हा त्याला दोन आहेत. ते ते पुढचं मोठं. ओके तर नाही ते इथं, नाही ते इथं काढले.
हं?
आवा आई, त्याला इथं खायला येऊ वाटायला लागलंय, पण आईला सोडून येई झाले. आईला सोडत नाही.
पेरू कधी पिकायचं कोणास
<laughs> काल पिकले ते दोन तीन पिकले होते की.
हम्म. वर मोठा झालाय.
पाणी घालायला तसं वाढवायला लागले.
आई, इथं बघ, इथं दोन किती आहे त्या मिरची.
हो होय ना.
तोडला काय तुझं?
नाही परी सारखी बघते आई.
काय ग?
वर लय मोठा झालाय असं.
पेरू दोन तीन आहे ती मोठी,
ती पिकअप आहे ती बारकी
हम्म.
दोन तीन आहे ती.
बारकी बारकी.
ते लागल्या त्याला काही एरिया बिरिया नाही.
पाव किलो नाही, 100 ग्रॅम असेल की. 100 ग्रॅम नाही नाही म्हणत ना, एक 100 ग्रॅम तरी आपल्या मिरच्या निघाल्या.
येईल रोगाला त्याला औषध फवारायला पाहिजे, लागते ना पावसाळ्यात.
देशी मिरची. पावटा म्हणजे रोग पडल्यामध्ये पाऊस येत नव्हता का थंडीनं?
थंडी थंडी सुटली की लागते.
तरी एखादी भाजी होईल की, वाटेभर निघेल की, का नाही?
नाही, कुठे लागले कुठे दोन चार.
हाय ते नाही नाही म्हणत की नाही. एवढं झालं तर ह्याचं मिरचूच बनवते आता. मला वाटलं थोडं.
ना.
अगं ह्या मिरचीचं काय करते?
अरे, पावट्या लागले ते आणू का?
आ आळ्या नव्हत्या ना आई त्याच्यात?
त्या चिकू नाही ठेवत.
नाही आळ्या होत्या का सकाळी त्यात?
आई, कावळं नाही म्हणावं.
आळ्या नाही त्यात.
गोड होतं काय? आ निबर आहे.
मी बरं आहे म्हणा. जरा जरा.
आण सावकाश, हात पोचताय का?
कवळे ते तोडून.
नाही निबर आहे म्हणत्या.
आणते आणते.
काय ग?
पेरूची पानं आणते आजी, आणते, थांबा.
होय का? निबर आहे ती की आई. आई निबर आहे ती की पावटा.
काय शेंगा व्हय?
हा
हा, निबर झाले.
<laughs> कळतंय बघा ह्याला.
हम्म.
चांगलं झालं त्या. संध्याकाळी एवढ्याच रस्सा करते.
तिथलं उचलून तिथे लावलं होतं आणि ते एवढा बी गेला ना.
शेळी शेळी कसली आहे?
मळ्यात.
आले पळत जाऊन सईला सुद्धा घेऊन येते, असा लकी आहे हो.
ये ना.
गाडीतले पोरं सगळे ओळखते वाटतं ह्याला.
सगळी लकी काका तर म्हणतात लगेच लहान शाळेला जागा आहे.
<laughs> गाडीवाला काका म्हणतोय पण तुमच्या लकेशला आणा शाळेला, गाडी जागा आहे. सकाळ संध्याकाळ जातोय पोचवायला. जन्मल्याची म्हणून हे झाड लावले.
आणि दीदी ती शेवगा.
दीदी शेवग्याचं झाड लावलंय. म्हटलं पूर्ण आता इथं गार्डन मध्ये बसले तर पपई का परू बाई पपई पपई.
रस्त्याला आली ती.
कोण?
मुंगूस.
एक पिल्लू आहे, एक मुंगूस. मुंगूस होत.
बरं झालं की अहो सापापासून.
इकडे.
कुठे कुठे परी बघ.
आधी येतो बघ, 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 बघ.
ए, ती बघ किती छोटा आहे.
कुठे?
दोन आहे.
अगं बाई, ती मुंगूस आहे काय?
हा.
पिल्लू आहे आणि
मग सा दोन दाखव.
ए, उंदीर असल. घरच्या पपईची चव वेगळीच असते बघ.
कसला मोठ्या मोठा आहे. धबाड धबाड.
गोड असते.
मी रामाची शपथ आहे म्हणल्यावर वाईट वाटतंय.
पाणी यावेळेस गेलं. का बरं रामाची शपथ घालते ती आई मुंगूस बघितल्यावर?
काय माहित. आणि हनुमानाला, मारुतीला पण का नाही
तिकडं हा.
हे वानराला
हा.
रामाची शपथ आहे, राम म्हणलं की नाही त्याला लय राग येते.
कुणाला ह्याला
वानर येत नाही का माकड त्याला.
एकनिष्ठ आहे हो.
हा, रामाचं नाव घेतो लय राग येते.
आ आई,
त्याला काही बोललं की लगेच थापड.
पपई लय छान पिकल्या व.
वाव.
परे पलीकडच्या आजीला देऊन होती का एवढं?
आणि
पलीकडच्या आजीला देऊन पडतंय डोळ्यासाठी चांग. पळत पळत जाऊ नको, हळू. अरे हळू जा की. त्या आवडीने खाते, त्या डोळ्याला चांगलं असतंय म्हणून.
चांगली पिकली हा.
तुम्हीच खात नाही एकटं पपई.
हम्म,
मग अगं पपई पेरूचं पान मागितलं होतं आत्यानं खायला.
पेरूचे.
दात दुखायचं कमी होत आहे.
हा, पेरूच पान खाल्ल्यावर दात.
त्याने मागितलं होते आता.
मला दाढ दुखायला लागल्यावर मी पेरू मग पान खाल्लं मगाशी.
आहे ना, कमी येते.
ती त्यांची आपल्या त्या.
पोरींना ना बागेतच पपई कापून दिलं, अगदी आवडीने खाल्ले आणि खूप गोड. आणि झाडावरच पिकून दिलं का कुठलंही फळ खूप गोड लागतं आणि पिकत घातलेलं आणि झाडावरचं आयतं पिकलेलं खूप फरक असतो त्याच्यामध्ये. आणि जे काही मिरच्या होत्या त्या सगळ्या मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आणि तेल, जिरे, मोहरी आणि भरपूर असं ना छान त्याला परतून घेतलं. जोपर्यंत ते व्यवस्थित भाजलं तळलं जात नाही तोपर्यंत त्याचा कच्चापणा पण पूर्ण जातो. व्यवस्थित जर भाजलं तर 2-4 दिवस सहज हे ना ही मिरचू टिकतं. तर ह्याच्यामध्ये थोडंसं मी हळद घातले आणि मीठ घातले आणि आणखीन थोडं परतायला घेतलेलं आहे. आणि खरं सांगते, मिरचू करताना मला इतकं खावंसं वाटत होतं खूप. आणि थोडंसं ना शेंगदाण्याचं कूट घाला. शेंगदाण्याचं कूट ऑप्शन आहे, पण आमच्या घरामध्ये आईना शेंगदाण्याचं कूट आणि थोडंसं लसूण खोबरं घातलं तरच आईंना आवडतंय. तर मी थोडंसं ना लसूण खोबरं पण घातलेलं आहे. आता तुम्हाला थोडंसं तेलकट दिसत असेल, जेव्हा मी गॅस बंद करून वापायला ठेवलं होतं, अगदी कोरडं कोरडं मस्त असं झक्कास मिरचू झालेलं. तुम्ही असं तोंडाला कधी चव येत नसेल तर मिरचू करून बघा. आणि त्यात ताजं ताजं बागेतलं झाडाचं काढलेलं जो फळभाज्या किंवा भाज्या काढलेल्याची चव असते ना, त्याची चव एक खरंच एक खूप न्यारी असते. खूप साधी सोपी रेसिपी आहे. आज बाजरीची भाकरी, हुलगं, वरण भात असं रात्रीचा मेनू होता. परला वरण भात हलकं हलकं खायला सांगितलं होतं ना, त्यामुळं. आणि तिला खूप भूक लागली होती. म्हटलं इथंच ब्लॉगचा एंड करावा आणि पटापट स्वयंपाक करून घ्यावं. बाय.